स्वागतम, सुस्वागतम. स्वागत करूया प्रेमाने, आपश्रेष्ठांचे मानाने. नागरी सन्मान सोहळा आणि शाश्वत भविष्यावर केंद्रित लक्ष असलेला पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. प्रत्येक व्यक्तीसहित संपूर्ण मराठी जनांचं भविष्य उज्ज्वल बनविण्याच्या मार्गावरील प्रत्येक पावलावर सतत प्रयत्नशील पक्ष. अशा पक्षाच्या वतीने सचिनजी पाटील, माननीय नामदार श्री मकरंदजी पाटील, मंत्री मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र. स्वागत, सहर्ष स्वागत. पिंपोडे ग्रामपंचायतीचे सरपंच सौभाग्यवती सरपंच सौ दीपिका सागर लेंबे, श्री रणजित हनुमंत लेंबे, परमेश्वर गार्डी, भरत निकम, संग्राम लेंबे, लक्ष्मी मदने, सविता निकम, अक्षता जाधव, कोमल करपे यांना विनंती आपण चैतन्यदायी विचारांचे.
पिंपोडे गावातील तसेच उत्तर कोरेगावातील आणि संपूर्ण तालुक्यातून राष्ट्रवादीवर प्रेम करणारे मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय दादा, आपण खरेच शब्दाचे अतिशय पक्के आहात याचा खासदार केलं आणि आपण ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला बाकी मी सर्व या उत्तर कोरेगाव पाण्याचा प्रश्न सोडवतो, याच्यासाठी अतिशय निर्णय ते स्तुत्य आहे. म्हणून आज आम्ही काकांचा या ठिकाणी सत्कार तुमच्या हस्ते केला.